नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज जे आहे, तर आज मला एक शोधायचं आहे. पहा काय आलं, जवळपास 4-5 दिवसापासून आहे ना आमच्या घराच्या बाहेरून आहे ना कोणीतरी चपला चोरून नेऊ राहिलं. आता 4-5 जोड झाले चपला घेऊन, 4-5 जोड्या उचलून नेल्या. चला मी पाहतो आता कोण आहे, तुम्हाला पण दाखवतो. हे पहा मित्रांनो, तर मी आता बाहेर आलेलो आहे. इथं फक्त एवढा एकच जोड दिसतोय चपलाच्या, बाकीचे चपला जोड्याच नाही आहे इथं. तर चला आता मी ना पाहतो, आता तुम्हाला पण दाखवतो इथं कुठं. हे पहा इथं पण नाही आहे. आता कोणा नेले असून सॉक्स पडलेला आहे. मग आता चपला इकडं कुठं पडलेलं आहे का काय म्हणून ह्या हो बापरे, हो बा, हो हो हो, केवढी तू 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 अरे बाप, आमच्या सगळ्या चपला.
नाही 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 घ्यायचं नाही.
ए बाई, तू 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 मला एक सांगतो, आमच्या चपला कोण गोळ्या करून राहील तू?
मला लागतं त्या.
काय लागत्या तुला? तुला काय चपला नाही घालायला? ए
नाही नाही.
पण आमच्या चपला आहे ना त्या. तू 4-5 दिवसापासून तू चपला चोरी करून राहिली काय?
अरे काय झालं, मी दुकानात गेलते, चपला पाहिला तर मला त्या माणसानं मारून टाकलं, पैसे नव्हते तर.
हा हा, अरे बाप, तुला मारलं त्यांना, तू तू त्याचा बदला घे ना, आमच्याकडून चपला चोरती.
नाही, मला कुठेच चपला.
ए बा, पण पण हे चपला तर चपला आमच्या आहे ना. अरे बाप, लहान लेकराची चपला घालती भाऊ ही हाडळ तर. ए ते आमच्या चपला आहे त्या.
नाही नाही नाही, घ्यायचं नाही, नाही घ्यायचं
ए ऐ, तू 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 मला सांग, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
मला चपला.
चपला दिली जाशील इथून? जाशील का?
हा
आमच्या चपला वापस करशील
नाही,
का? नाही मग तुला चपलाच देऊ राहिलो मी.
मला या सगळ्या पाहिजे.
सगळ्या तुला तुला एक जोड देतो ना तुझ्या मापाचा.
ते.
बर. हाड जे तर हाडला आता मला कुठून तरी चपला आणून द्यावं लागेल. आमच्या घरात आहे ना 2-1 जोड पडलेला आहे, काही कामच नाही. चला तोच देऊन टाकतो तिला, तिला काय करणार आहे. चला ह्यो जोड आहे, ह्यो जोड आहे एक, ह्यो देऊन टाकतो तिला. तसा पण काही कामाचा नाही, कोणी घालत नाही ते. एवढा छोटा जोड काय करणार आहे कोणी. तो आता हाडळला हे जोड देऊन आता काय होतं तर. अरे हाडळ कुठं गेली इथून? ह्यो जोड कुठं दिसूच नाही राहिली. बाप्पा, जाऊ द्या भाऊ, गेली ती. आपण हे ना आपल्या चपला घेऊन चालल्या.